Shree swami samarth. आज आपण बघणार आहे चौथा श्रावणी सोमवार. चौथा श्रावणी सोमवार श्रीकृष्ण जयंती हे शुभ या योगामध्ये हे शुभ योग जुळून आला आहे. कोणती आहे शिवामूठ हे जाणून घेऊया. श्रावण महिना आता हळूहळू सांगतेकडे आला आहे. 26 ऑगस्ट रोजी चौथी श्रावणी सोमवार आहे. याच दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे हरिहराचे पूजन एकाच दिवशी केले जाणार आहे. या दिवशी अनेकविध अद्भुत शुभ जुळून येत आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. चौथ्या श्रावणी सोमवाराची पूजा कशी करावी, व्रताचरणाची सोपी पद्धत, तसेच कोणते शिवामूठ व्हावे हे जाणून घेऊया. श्रावणात शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचे पाहायला मिळते. श्री विष्णूंच्या अनुपस्थित जगाचा कार्यभार महादेवांकडे असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवांचे आवाहन करून त्यांची करुणा भागण्यासाठी रुद्राभिषेक, पूजा अर्चा केली जाते असे सांगितले जाते. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहण्याची परंपरा आहे. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त आहे. शिवामूठ वाहताना कोणते कोणते मंत्र म्हणावे? चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहावे. लग्न झाल्यानंतर सलग पहिले 5 वर्ष स्त्रिया हे शिवास्त म्हणजे शिवामूठ वाहण्याचे व्रत करतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहिली जाते. शिवामूठ वाहताना नमः शिवाय शांतये पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकालायुक्ताय शंभवे असा मंत्र म्हणावा. मंत्रोच्चार करणं शक्य नसल्यास शिवा शिवा महादेव असे म्हणणे. माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भ्रातरा नावडतीचे आवडतीचे कर रे देव अशी प्रार्थना करावी. शिवमूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. चौथ्या श्रावण सोमवारी कसे व्रताचरण कसे करावे? श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकराची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षोडशोपचारी पूजा करावी. या दिवशी एकभुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन यावे. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण 14 वर्ष करून मग त्याचे यथासांग उद्यापन करावे असे सांगितले जाते. देशभरातील कोट्यवधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. शक्य असल्यास निराहार उपवास करावा. आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या प्रतिमेची पूजा करावी. शिवाची प्रतिमा देखील उपलब्ध नसेल तर पाठावर शिवलिंगाचे किंवा शिवाचे चित्र काढून त्याची पूजा करावी. वरीलपैकी काहीही शक्य नसेल तर केवळ केवळ शिवशंकरांचा ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहूनही त्याची आपण पूजा करू शकतो. शिवशंकराला प्रिय असलेल्या बेलाचे केवळ एक पान वाहिले तरी पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. अशा प्रकारे चौथ्या श्रावणी सोमवाराचे व्रत करावे व शिवामुठ व्हावे. Shree swami samarth.